अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपली आजची रेसिपी आहे शेपूची भाजी. हे बघा, मी शेपूची भाजी आणलेली आहे. आता मी इथे सगळी बारीक चिरून घेते आणि इकडे बघा, बनवली आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी पण आपली झालेली आहे, हे बघा. तर आता आम्ही नाश्त्याला बनवली आहे मेथीची भाजी आणि ही शेपूची भाजी आता ही संध्याकाळी बनवणार आहे जेवणासाठी. आणि संध्याकाळी शेपूची भाजी बनवताना मी नक्कीच तुम्हाला दाखवते.
का आता लय भूक लागली होती म्हणून मेथीची भाजी आधीच बनवली काय?
मेथीची भाजी बनवली, लय भूक लागली होती लय वेळची, म्हणून व्हिडिओ पण काढायला भेटला नाही.
अच्छा.
हा, म्हणजे व्हिडिओ काढण्यामध्ये टाइम जाते ना लय, म्हणून.
आज सगळ्या भाज्याच भाज्या दे बघा खाली, नुसत्या भाज्या. इकडे मेथीची भाजी, इकडे शेपूची भाजी.
तर भाजीपाला खाल्लेला चांगला असतो बहिणीनो भावांनो, आपल्याला रक्त वाढतं आणि हे सारे मसाल्याच्या भाज्या खायच्या नाही जास्त. हाय युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शेपूची भाजी मी कापून घेतलेलीच आहे, पण शेपूची भाजी बनवताना मी व्हिडिओ नाही काढू शकले, कारण आमच्या घरी पाहुणे आले होते, म्हणून मी व्हिडिओ नाही काढू शकले. तर हे बघा, शेपूची भाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा. तर आपली शेपूची भाजी झालेली आहे. आता मला बनवायच्या चपात्या, तर मी घेते चपात्या करून. हे बघा, इथे पीठ मळले, थोडंच पीठ मळले, कारण फक्त प्रज्ञाच्या पप्पालाच खायचे चपात्या, मला भाकर खायची. झालेली आहे आपली. आणि हा बघा, इथे खिचडी भात पण बनवला आहे. हे बघा, मस्त. याच्यामध्ये मी काय काय टाकलंय, वाटाणे, सोयाबीन सर्व टाकलेलं आहे. शेपूची पण भाजी झाली. आता मी घेते चपात्या करून. तर बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.